वैराग सोलापूर रोडवरील धाराशिव चौकाजवळ कॉर्नरवर एसटी कलंडली. सुदैवाने जीवितहानी नाही. आज वार रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास बार्शी डेपोची बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेहतीस वीस ही गाडी चालक सूर्यकांत माने हे सोलापूरहून बार्शीकडे घेऊन जात होते. बस वैराग जवळील धाराशिव चौकाच्या पुढील वळणावर आले असता बसच्या चालकाच्या साईडचा दरवाजा लॉक नसल्याने निघाला. तेव्हा एक दुचाकीस्वार बसला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात होता. लॉक नसलेला दरवाजा दुचाकीस्वाराला लागू नये या प्रयत्नात चालकाने गाडी रस्त्याच्या डाव्या साईडला घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बस डाव्या बाजूस कलंडली. यामध्ये शेळगाव येथील वृद्ध महिला जखमी झाली आहे. त्यांना वैराग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले असता प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. यावेळी जमलेल्या प्रवाशांनी मागणी केली आहे की डेपोने नादुरुस्त गाड्या वाहतुकीसाठी पाठवू नये. सदर गाडीच्या दरवाजाचा लॉक निघाला नसता तर सदरचा अपघात झाला नसता, अशा प्रतिक्रिया प्रवाशांमधून आल्या. बार्शी डेपोने गाड्यांची दुरुस्ती वेळेवर करावी व वारंवार बंद पडणाऱ्या बसमुळे प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नाव सांगा आधी.
चालक सूर्यकांत शिवाजी माने.
गाडी कुठून कुठे यायला लागली होती?
सोलापूरहून बार्शीला.
हां, काय झालं मग?
वळणावरती ड्रायव्हर दरवाजा निघाला व मोटरसायकलवाल्याला वाचवत असताना गाडी लेफ्ट साईडला गेली चालेल.
हां. मोटरसायकल दरवाजा कसं काय निघाला?
त्याला लॉक नाही ना दरवाजाला चालकाचा.
बरं, मग वळताना ते दरवाजा निसटला.
हां, ते लगेच निघतंय.
बरं, आणि मग ते मोटरसायकलला धडकायच्या आधी तुम्ही?
मोटरसायकल ओव्हरटॅक करत होता तो, धडकल, त्याला वाचवण्यासाठी लेफ्ट साईडला वाढल्यामुळे गाडी
प्रवासी काय जखमी झाले आहेत का?
गेली. एक प्रवाशाला जरा मुक्का मार लागलेला आहे.
बरं, बाकीचे प्रवाशाला कुठं हलवून येतं?
बाकीचं काय नाही, ते गेलेले आहेत इकडेच ग्रामीणकडे.
सोलापूरकडून वैरागला जाणार होती गाडी होती का?
हा, सोलापूरहून बार्शीला जाणार.
सरस्वती मानता सोनकरे.
हां, काय लागलं आहे त्यांना म्हणजे?
ती ग- गाडी तिथं ही झालेली आहे, पलटी झालेली आहे, त्यामध्ये मार लागलेला आहे, मुक्का मारलेला आहे सोलापूरला सिव्हिलला.
उलटी झाली. हां. आता कुठं न्यायला उपचारासाठी? सोलापूर सिव्हिल. ठीक.